संजय घोडावत इंटरनॅशनल स्कूलचा विद्यार्थी यशराज पाटील यांना राष्ट्रीय संरक्षण अकॅडमी म्हणजे एनडीए परीक्षा 2025मध्ये संपूर्ण भारताच्या क्रमवारीत 18वा क्रमांक मिळवत शाळेची आणि कोल्हापूरची मान उंचावली आहे. ही परीक्षा यूपीएससीतर्फे 13 एप्रिल 2025 रोजी घेण्यात आली होती. संपूर्ण भारतातून 2,50,000 विद्यार्थी या परीक्षेसाठी बसले होते. इयत्ता 12वी नंतरच्या विद्यार्थ्यांसाठी या परीक्षेचं आयोजन केलं जातं. लेखी परीक्षेत यशस्वी होत यशराजची मुलाखतीसाठी निवड झाली. त्यानंतर एसएसबी मुलाखत प्रयागराज इथं झाली. देशभरातील हजारो विद्यार्थ्यांमधून यशराजनं लेखी परीक्षा व मुलाखतीमध्ये उल्लेखनीय कामगिरी करत देशात 18वा क्रमांक प्राप्त केला आहे. यशराज हा संजय घोडावत इंटरनॅशनल स्कूलमध्ये इयत्ता पहिली ते 12वीपर्यंत शिक्षण घेतलेला विद्यार्थी असून इयत्ता 11वीमध्ये असताना त्याला अमेरिकन सरकारच्या येस स्कॉलरशिप कार्यक्रमातून एक वर्ष अमेरिकेत शिक्षण घेण्याची संधी मिळाली होती. लहानपणापासूनच त्याचं एनडीएमध्ये जाण्याचं स्वप्न होतं. राष्ट्रीय संरक्षण अकादमी पुणे ही भारतीय सैन्य, नौदल आणि वायुसेना या तिन्ही दलांसाठी संयुक्त प्रशिक्षण संस्था आहे. येथे प्रवेश मिळवणं हे देशातील अत्यंत कठीण आणि प्रतिष्ठेचं मानलं जाणारं यश आहे. हे यश यशराजनं कोणत्याही क्लास अथवा अकॅडमीमध्ये न जाता स्वतः अभ्यास करून प्राप्त केलं. यावेळी बोलताना यशराज म्हणाला की, लहानपणापासून पाहिलेलं माझं भारतीय सैन्यात जाण्याचं स्वप्न आज सत्यात उतरलं आहे. यासाठी कष्ट, अभ्यास, खेळाची आवड तसेच सर्व सहशालेय उपक्रमात सहभाग ह्या गोष्टी माझ्यासाठी महत्त्वाच्या ठरल्यात. माझ्या या यशात माझी आई अर्चना पाटील हिचा मोलाचा वाटा आहे. तिचं मार्गदर्शन व प्रेरणा यामुळेच मला हे शक्य झालं. यावेळी संजय घोडावत इंटरनॅशनल स्कूलच्या संचालिका सस्मिता मोहंती म्हणाल्या, यशराजने सातत्य, कष्ट आणि समर्पणाच्या बळावर हे यश प्राप्त केलं आहे. तो शाळेतील सर्व विद्यार्थ्यांसाठी प्रेरणा देणारा ठरला आहे. संस्थापक संजय घोडावत, विश्वस्त विनायक भोसले, संचालिका प्राचार्य सस्मिता मोहंती, बोर्डिंग विभागाचे प्राचार्य डॉक्टर एच. एम. नवीन, डे बोर्डिंग विभागाचे प्राचार्य अस्कर अली, ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य नितेश नाळे व सर्व शिक्षक, विद्यार्थी यांनी यशराजचं अभिनंदन केलं व सत्कार केला. या यशामुळे यशराजचं सर्व ठिकाणी कौतुक होत आहे. मराठी एस न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.